तर मंडळी, पुलावमध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत, तर त्यातलाच आज आपण पाहणार आहोत तवा पुलाव. तर मंडळी बघू शकता तवा पुलावचा कलर केवढा छान आलेला आहे आणि पुलावसाठी जो आपण बासमती राईस वापरलेला आहे तो सुद्धा अख्खा आहे. तर चला मग मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण आता हा पुलावसाठी बासमती राईस घेतलेला आहे, तो शिजवून घेतलेला आहे एटी पर्सेंट बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट, गाजर कट केलेला, फ्लावर, फरसबी, कोथिंबीर, टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, वाटाणे, काश्मीरी लाल मिरची पावडर, चाट मसाला, पावभाजी मसाला, गरम मसाला, मीठ, सर्व साहित्य आपण घेतल्यानंतर आपण गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपण तीन ते चार टेबलस्पून बटर ॲड करत आहोत आणि बटर करपू नये म्हणून आपण दोन टेबलस्पून त्याच्यात तेल ॲड करत आहोत. आणि व्यवस्थित असं बटर मेल्ट करून घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून आपण तेल ॲड करत आहोत. बटर आता व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण फोडणीसाठी राई ॲड करूयात. त्यानंतर हाफ चमचा राई ॲड करूयात, हाफ चमचा जिरे ॲड करूयात. व्यवस्थित परतवून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला होता तो ॲड करून घेऊयात. कांदा व्यवस्थित परतवून घेऊयात आपण शिजेपर्यंत. कांदा आपला बऱ्यापैकी शिजत आलेला आहे, बघू शकता. कांद्याने छान असं बटर सोडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित कांदा शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आता आपल्याला बारीक चॉप केलेले टोमॅटो ॲड करायचे आहेत. ते सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊन थोडेसे शिजून द्यायचे आहेत.
छान असे परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटोसुद्धा आपला शिजलेला आहे. त्यामध्ये आता आपण अद्रक लसूणची जी पेस्ट घेतलेली होती ती ॲड करूयात. त्याच्यामध्ये मी एक मिरचीसुद्धा वाटलेली होती थोडासा तिखटपणासाठी. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आता सर्व प्रकारचे मसाले ॲड करायचे आहेत. आता आपण एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली होती, हाफ टेबलस्पून चाट मसाला घेतलेला होता, एक टेबलस्पून गरम मसाला आणि दीड टेबलस्पून पावभाजी मसाला घेतलेला होता. सर्व मसाले आता व्यवस्थित एकजीव करून मिक्स करून घेऊयात आणि चवीनुसार मीठ व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मसाला करपू नये म्हणून आपण थोडासा पाणी ॲड करूयात त्याच्यामध्ये. एकदम किंचित तसं थोडासा मी पाणी ॲड केलेलं आहे, मसाला करपू नये म्हणून. बघू शकता मी जास्त प्रमाणात पाणी वापरलेला नाही आहे, थोडाच पाणी वापरलेला आहे मसाले शिजायसाठी. आता आपले मसाले शिजलेले आहेत. आपण आता ज्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या आपण आता त्याच्यामध्ये ॲड करूयात. फ्लावर, एक वाटी फ्लावर, एक वाटी वाटाणे, चॉप केलेला गाजर आणि फरसबी ॲड करूयात आणि भाजी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्व भाज्यांना मसाला लागला पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. बघू शकता मी यामध्ये सुद्धा थोडासा पाणी ॲड करत आहे, कारण की भाज्या आपल्या आपल्याला वाफेवर शिजवायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, मी थोडासाच पाणी ॲड केलेला आहे आणि मी भाजी वाफेवर शिजायसाठी ठेवलेली आहे.
आता आपण पाच मिनिटाची एक वाफ काढूयात झाकण देऊन. आता आपण ओपन करून बघूयात. थोडीफार भाजी शिजलेली आहे आपली, बघू शकता तुम्ही. मिक्स करून बघूयात. अजून आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजायला दहा ते पंधरा मिनटं लागतात. पुन्हा एकदा एक पाच मिनिटाची वाफ काढून घेऊयात. तर बघू शकता मंडळी, आपली भाजी शिजलेली आहे, व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जास्त प्रमाणात पण नाही शिजवायची आहे भाजी, आपल्याला त्या तवा पुलावामध्ये भाजीचं प्रमाण दिसलं सुद्धा पाहिजे. व्यवस्थित आपली भाजी आता शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये आपण जो एटी पर्सेंट शिजवलेला राईस होता तो आपण आता त्याच्यामध्ये ॲड करूयात. राईस शिजवताना मी त्याच्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद ॲड केलेली होती. पूर्ण राईस आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात भाजीमध्ये, सर्व साईडने मिक्स करून घेऊयात. आणि आपण आता राईसवर कोथिंबीर ॲड करूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बघू शकता आपण हळूहळू मिक्स करत आहोत. बघू शकता आपला राईस पूर्णपणे मिक्स होऊन आपल्या राईसला कलर केवढा सुंदर आलेला आहे. अशा प्रकारे आपला तवा पुलाव रेडी झालेला आहे. पाहू शकता मंडळी, राईससुद्धा एकदम सुट्टा सुट्टा झालेला आहे. छान असा तवा पुलाव आपला रेडी झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.